अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना ओबीसी समाजाकडून शुभेच्छा देतो आणि आम्हाला आरक्षणाचे संरक्षण करावं, हे रिटर्न गिफ्ट द्यावे ही अपेक्षा आणि विनंती करतो, असं प्रकाश अण्णा शेंडगे यांनी म्हटलं. मराठा आरक्षणाच्या वेळी अनेक गुन्हे, दंगे झाले. ते सगळे गुन्हे सरकारनं मागे घ्यायचे ठरवले, पण ओबीसी बंजारा समाजावर 307 गुन्हे दाखल आहेत. 4 जणांवर 307 आहे, तर अनेक लोकांवर 153चे गुन्हे दाखल आहेत. बंजारा समाजाच्या आंदोलनात एक सत्ताधारी माणसानं गाडी घुसवली, त्यात अनेक ओबीसी बांधव जखमी झाले. संतप्त होऊन गाडीच्या काचा फोडल्या. या बांधवांवर गुन्हे दाखल करण्यात आले. सरकारला विनंती आहे, जो न्याय त्यांनी मराठा कार्यकर्त्यांना दिला तोच ओबीसी कार्यकर्त्यांना देखील द्यावा. सोमवारी आम्ही पक्षाचं नाव, चिन्ह आणि घटना या सगळ्या गोष्टी जाहीर करणार आहोत आणि त्यानंतर निवडणूक आयोगात जाऊन आम्ही रीतसर सर्व अर्ज करू, असं स्पष्टीकरण प्रकाश अण्णा शेंडगे यांनी दिलं आहे. बीड जिल्ह्यात TP Munde साहेबांनी जागा लढवावी अशी मागणी होत आहे. मुंडे साहेबांशिवाय पर्याय राहिला नाही. सांगली, जालना, यवतमाळ, माढा इथं वातावरण तयार झालेलं आहे. सांगली जिल्ह्यातून मी निवडणूक लढवावी अशी मागणी होत आहे. संपूर्ण 48 मतदारसंघात आमचे उमेदवार ओबीसींचा लढा दिल्याशिवाय राहणार नसल्याची प्रतिक्रिया प्रकाश अण्णा शेंडगे यांनी बोलून दाखवली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. मी महाराष्ट्रातील तमाम ओबीसी भटकेमुक्त दलित समाजाच्या वतीनं आज त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून रिटर्न गिफ्ट म्हणून आमच्या हक्काचं आरक्षणाचं संरक्षण करावं अशा प्रकारची रिटर्न गिफ्ट जी आहे ती त्यांनी आम्हाला द्यावी अशी अपेक्षा जी आहे त्यांच्याकडून व्यक्त करतो. या ठिकाणी मराठा आरक्षणामुळं ओबीसी आरक्षणाचं काय धिंडोडं निघालं हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे आणि त्यातूनच अनेक आरोप प्रत्यारोप, अनेक ठिकाणी दंगली झाल्या, अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले. या ठिकाणी आपण पाहिलंय की मराठा समाजाच्या आंदोलकांनी अनेक त्या ठिकाणी जाळपोळ, दुकानं फोडणे, गाड्या फोडणे, हे सगळे अनेक प्रकारचे बंगले जाळणे, इतके सगळे गुन्हे करून सुद्धा त्यांचे गुन्हे जे आहेत ते मागे घेण्याचं महाराष्ट्र सरकारने यापूर्वी जरांगेच्या मागण्यामध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती जी आहे ती आपल्याला झालेली दिसेल. माझी आपल्या माध्यमातून समस्त ओबीसी आणि भटके मुक्त कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, समाज बांधवांना, की आपण आता कुणाची तमा न बाळगता या ठिकाणी आता ह्या आपल्या हक्काचं जे हक्काचा आपला पक्ष येत आहे ह्याच्या मागं आपण ठामपणे आपण उभा राहा आणि त्या ठिकाणी आपले उमेदवार जे आहे म्हणजे आपलंच मतदान, आपलाच उमेदवार आणि आपली सत्ता हे जे समीकरण जे आहे ते घेऊन आपण या ठिकाणी आपण निवडणुकीमध्ये आपण उतरायचं आहे. सगळ्यांना माझ्या पुन्हा एकदा सगळ्या ओबीसी बांधवांना माझी विनंती राहील की आता संयम, थोडासा संयम आपण हे करावा, कारण आपल्या आरक्षण
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.